Raigad जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
गणेशाचं आगमन झालेलं आहे, प्रतिष्ठापना झालेली आहे आणि या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतभर आणि जगभर अतिशय उत्सवाचा असा माहोल आहे. सुखकर्ता, दुःखहर्ता, विघ्नहर्ता आणि सर्वांचा आराध्य दैवत गणपती बाप्पा आहे. या निमित्तानं सर्व महाराष्ट्रातील तमाम जनतेला गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.